वो ऐका. अरे करू नको चोरी आणि लुटमारी. यशोदामाई म्हणते कृष्णाला, बोल बाळा असं करू नको, करू नको चोरी आणि लुटमारी, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. शोजवळ आहे बुवा, जास्त पण अति नाही. म्हणून बाबा ये वासरा माझ्या ये. संदेश हिंबरे, स्मित पंढरी, स्वरांश पंढरी यांच्याकडून 300 रुपये आले, धन्यवाद.
वीर सूर्यकांत जोडगे.
छोट्याने दिले, धन्यवाद. दावा 100 रुपये आले. अरे करू नको चोरी आणि लुटमारी, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची.
खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची. त्याला खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची.
अरे करू नको चोरी आणि लुटमारी, करू नको चोरी आणि लुटमारी, प्रेमानं आईस सांगायची, त्याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, त्याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, त्याला धरून उलटी टांगायची.
खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची. त्याला खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची.
हा, ऐकत नाही हा कोणाचं किती, तरी हा नेहमी करतोय अति.
तरी हा नेहमी करतोय अति, तरी हा नेहमी करतोय अति.
जोडीला याच्या सखी सोबती, जोडीला याच्या सखी सोबती, साऱ्यांची बघा फिरली मती. करून दमदाटी मोरक्या पाठी, करून.
मदाटी हा मोरक्या पाटी, करुंद मदाटी मोरक्या पाटी, आता पद्धत ऐका मागायची. जर का खोड्या केल्या या कानान याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान याला धरून उलटी टांगायची. अरे करू नको चोरी आणि लूट मारी, प्रेमानं आईच सांगायची. करू नको चोरी आणि लूट मारी, प्रेमानं आईच सांगायची. जर का खोड्या
केल्या या कानान त्याला धरून उलटी टाकायची. जर का खोड्या केल्या या कानान त्याला धरून उलटी टाकायची. जर का खोड्या केल्या या कानान त्याला धरून उलटी.
या ठिकाणी माझे बंधू, हॅलो, आमच्या गावचे आधारस्तंभ संतोषजी राजपूत यांच्याकडून 100 रुपये आले, त्यांचा शाहीर मानाचा मुजरा. संतोष भाकर आमच्या बंधूकडून गवळणीसाठी 100 रुपये आलेले आहेत. तसेच वीरू रूपा मंगला आळवितो हे श्री गणा, हे गण झालं पाहिजे, 500 रुपये आहेत. आता गवळण आहे बंधू, दुसऱ्या बारीमध्ये आपण निश्चितपणे घेऊ. गवळण चालू, गवळण संपले. गवळणची फरमाईश मला आली होती, श्वास घेते मी. शॉर्टकटमध्ये घेऊया, नंतर शॉर्टकटमध्ये 5 मिनिटं फक्त. श्वास घेते मी अरे तुझ्या नावाने, मग रुसलास का तू सांगना, एका मुकुंदा कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना. एका मुकुंदा कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना.
कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना. कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना. कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना.